जुन्या असू द्यात किंवा नवीन, कॉटनच्या साड्यांना एकदम नवीन लुक देण्यासाठी त्यांना कांजी किंवा कलप केली तर साड्या खूप छान दिसतात. तर साड्यांना किंवा कॉटनच्या कपड्यांना घरच्या घरी कांजी कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सुरुवातीला इथे रात्रभर साबुदाणा पाण्यामध्ये भिजवलेला आहे. अर्धी वाटी साबुदाणा जरी पाण्यामध्ये भिजवला तर तो रात्रभर फुलून खूप छान जास्ती होतो. दुसऱ्या दिवशी हा साबुदाणा थोडंसं जास्त पाणी ठेवून गॅसवर शिजण्यासाठी ठेवायचा आहे. या साबुदाण्याची पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. साबुदाणा खाली भांड्याला चिटकू नये याच्यासाठी तो सारखा हलवत राहायला लागतो, नाहीतर मग तो खाली चिटकायला लागतो. जेव्हा हा साबुदाणा पूर्णपणे पारदर्शक होतो तेव्हा आपली कांजी तयार आहे असं समजायचं. आता जेवढे पण कपडे कांजी करायचे आहे त्या हिशोबाने इथे थोडं थोडं कांजी आपल्याला तयार करायची आहे. त्याच्यासाठी इथे साधं पाणी घेतलेलं आहे आणि एक पातळसा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा पूर्णपणे गाळून घ्यायचा आहे. याचे लम्प्स अजिबात राहायला नको या पद्धतीने डबल करून घेतलेला हा कपडा आहे आणि याच्यामध्ये थोडी थोडी करून कांजी आपण गाळून घेणार आहोत. हा साबुदाणा जो आहे तो पाण्यामध्ये एकसारखा एकजीव व्हावा याच्यासाठी याची साबुदाण्याची पोटळी बनवून घेतलेली आहे आणि या पोटळीमधून साबुदाणा जो आहे तो छानपैकी गळून पाण्यामध्ये मिक्स होतो. त्याच्यामुळे साबुदाण्याचे लम्प्स राहत नाही किंवा त्याच्या गाठी शिल्लक राहत नाही. अशाच पद्धतीने पूर्ण साबुदाणा जो आहे तो बारीक झालेला आहे आणि तो पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव पण होतो. अजून एक वेळेस हा साबुदाणा या ओढणीने गाळून घ्यायचा, म्हणजे की पाण्यामध्ये साबुदाण्याचे कुठेही गाठी शिल्लक राहणार नाहीत. आता कांजीसाठी घरच्या घरी तयार केलेलं हे पाणी तयार झालेलं आहे. याच्यामध्ये सुरुवातीला कॉटनचे कपडे मी इथे टाकून घेत आहे. तुम्हीसुद्धा कॉटनचे कपडे याच पद्धतीने खूप छान कांजी करू शकता. बाजारात रेडीमेड स्टार्च करण्यासाठीचे मटेरियल पण भेटतं, पण त्याच्यापेक्षा हे घरी केलेलं मटेरियल खूप जास्त इफेक्टिव्ह असतं.
इतर मटेरियलच्या मानाने याच्यामध्ये जास्ती कपडे कडक होतात आणि थोडासा साबुदाणा जरी टाकला तरी आपण खूप साऱ्या साड्या आणि कपडे याच्यामध्ये कडक करू शकतो. तर माझ्याकडे आज जेवढ्या 5-6 साड्या होत्या त्या सगळ्या साड्या मी याच पद्धतीने कांजी करून घेणार आहे. सगळ्या साड्या कॉटनच्या आहेत. या पद्धतीने कॉटनच्या सुती कपड्यांना कांजी करायची ही पारंपरिक पद्धत आहे. या पद्धतीला कांजी, कलप किंवा चरक असं सुद्धा म्हटलं जातं. या पद्धतीमुळे कपडे खूप छान कडक होतात आणि साड्यांनासुद्धा एकदम छान कडकपणा येतो. तर तुम्हीसुद्धा ही पद्धत नक्की ट्राय करा. अशा प्रकारे या साड्या कांजी केल्याच्या नंतर कडक उन्हामध्ये वाळवलेल्या होत्या. तर साड्या पेपरसारख्या एकदम छान कडक झालेल्या आहेत. यांना मोकळं करून टाकलं म्हणजे त्या साड्या चिटकत नाहीत, नाहीतर या साड्या एकमेकांना चिटकतात. त्याच्यामुळे साड्या मोकळ्या करून टाकाव्यात. दुसऱ्या दिवशी मी अशा प्रकारे या साड्यांना मशीनवर प्रेस करायला घेतलेल्या होत्या. अशा प्रकारच्या कांजी केलेल्या साड्या किंवा कपडे जे आहेत त्यांना अगोदर पाणी मारून मग प्रेस करायला लागतं. तर अशा प्रकारे मी साड्यांना अगोदर पाणी मारून घेतलेलं होतं आणि नंतर मग ते प्रेसच्या मशीनमध्ये लावलेल्या होत्या. तुम्हीसुद्धा घरच्या घरी जर तुम्हाला प्रेस करता येत असेल तर त्या कपड्यांना किंवा अशा प्रकारच्या साड्यांना अगोदर पाणी मारून घ्यायचं आणि नंतरच त्या प्रेस करायच्या, म्हणजे त्यांची प्रेस खूप छान येते. तर ह्या कांजी केलेल्या साड्या तुम्ही पाहू शकता किती छान कडक झालेल्या आहेत. कुठेही यांना थोडासासुद्धा सळ राहिलेला नाही आणि पेपरसारख्या एकदम व्यवस्थित कडकसुद्धा झालेल्या आहे आणि यांची शायनिंग पण खूप छान आलेली आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या जुन्या साड्यांना किंवा नव्या कॉटनच्या साड्यांना अशाच प्रकारे घरच्या घरी कांजी करून नवीन लुक देऊ शकतात. आणि विशेषतः पांढऱ्या कॉटनच्या साड्यांना जर कांजी केली तर त्या साड्या खूपच छान दिसतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
पूर्ण प्रोसेस झाल्याच्यानंतर कॉटनची साडी अशा प्रकारे नवीनसारखी दिसायला लागली होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर इतरही कपड्यांच्या बाबतीतले व्हिडिओ अपलोड आहेत ते सुद्धा नक्की बघा. Thank you.